नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक होण्यासाठी टक्केवारीची अट असते का? शैक्षणिक पात्रतेमध्ये टक्केवारीची अट असते का? याबद्दल बरेच विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. ते कन्फ्युजन आपल्याला दूर करायचं. विद्यार्थी मित्रांनो, एक मुलाखतीसाठी आता जर मार्क वाढवायचे तुम्हाला, स्वतःचे मार्कामध्ये ग्रोथ करणं किती महत्वाचं आहे बघा. जर तुमचा नंबर मुलाखतीसह लागला मुलाखतीसह लागला तुम्हाला मार्क घेऊन सुद्धा एकास दहा एकास दहा या प्रमाणामध्ये, म्हणजे एक जागेसाठी दहा लोक उपस्थित होतात आणि या दहा लोकांना परत मुलाखतीमध्ये क्रॉस करणं गरजेचं आहे. तीस मार्काची मुलाखत असते. हे सुद्धा आता का सांगतोय, सद्यस्थितीमध्ये जर विचारात घेतला, हा जी आर आहे बघा दोन हजार तेवीस मधला, जे की भरती झाल्यानंतरचा, दोन हजार बावीस ची भरती झाल्यानंतर. आता सध्या तुम्हाला फक्त मार्कावर फोकस करायची, मार्क कसे माझे वाढतील आणि माझे मार्क वाढल्यामुळे मला फायदा मुलाखतीशिवाय आणि झडपीच्या जागामध्ये, महानगरपालिकेच्या जागामध्ये, नगरपालिकेच्या जागामध्ये कसं येता येईल याकडे फोकस करणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपली फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायचे, मार्क वाढवायचे, मार्कामध्ये भर टाकायचे, या राहिलेल्या दिवसामध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला मार्कामध्ये ग्रोथ करायचे, तर विद्यार्थी मित्रांनो या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करा. आपली नऊशे नव्याण्णव नो जीएसटी, नो जीएसटी वगैरे नो, नऊशे नव्याण्णव मध्ये ही बॅच आहे. याच्यामध्ये सर्व विषयावर शिकवलं जाईल, सर्व विषयाच्या नोट्स भेटतील, रेकॉर्डेड व्हिडिओ भेटतील, जे की विद्यार्थी मित्रांनो त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे. रिझनिंग आणि मॅथचे शॉर्ट ट्रिक्स सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, जे की आवश्यकच आहेत. चला मित्रांनो, आपण आता पुढील प्रक्रिया कशी असते ते पाहू. आता मित्रांनो, मुलाखतीसह ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्याला इथे नियमानुसार तुम्हाला एकास दहा मुलाखती व अध्यापन कौशल्यासाठी एकास दहा या मर्यादित सामाजिक समांतर आरक्षणासह उमेदवार करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकास दहा या प्रमाणामध्ये ह्या लोकांना घेतलं जात असतं. पण आता बघा, मुलाखतीसाठी शिफारस करण्यात आली, म्हणजे पहिली ते पाचवी आहे का, सहावी ते बारावी पर्यंत शिफारस होते, लक्षात घ्या. बाकी जर तुम्ही डीएड झालेला असाल, फर्स्ट पेपर पास असाल, त्या लोकांनी काय करायचंय, मार्कावर जास्त भर द्यायचे. एक एक मार्क महत्वाचा आहे. मार्क आयबीपीएस ला घाबरून जाऊ नका, आयबीपीएस फार सोपा आहे, लक्षात घ्या. उगं सांगत नाही मित्रांनो, बाराशे प्लस आपले मागच्या वर्षामध्ये शिक्षक झालेले आहेत. तुमच्या आजूबाजूच्या शिक्षकांना विचारा, झालेल्या नवनियुक्त त्यांना विचारा कुणाकडे क्लास केला होता, कुणाचं मार्गदर्शन मिळवलं होतं, त्यानंतर आपला क्लास जॉईन करा. किंवा आपले अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत हजारो, ते सर्व व्हिडिओ बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या क्लासवर विश्वास ठेवून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. एकाच दहा प्रमाण कशात असतं? सहावी ते बारावी या घटकासाठी. आता मी मेन मुद्द्यावर येणार आहे. ज्या लोकांचं बीकॉम झालंय, ज्या लोकांनी एमकॉम केलेलं आहे, ज्या लोकांचं बारावी प्लस डीएड झालंय, ज्या लोकांना दहावी पर्यंत किंवा बारावी पर्यंत शिक्षक व्हायचंय, त्या लोकांसाठी पात्रता कशी ग्राह्य धरली जाते आणि त्या टक्केवारीची कुठं कुठं अट असते ते पाहणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, पहिली ते पाचवी या वर्गासाठी तुम्हाला शिक्षक व्हायचंय. ठीक आहे, पहिली ते पाचवी या वर्गासाठी शिक्षक व्हायचंय तुम्हाला, तर दहावी बारावी डीएड पाहिजे. ठीक आहे, बारावी डीएड पाहिजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. टीईटी पेपर एक किंवा सीटीईटी पेपर एक, सीटीईटी पेपर एक किंवा सीटीईटी पेपर दोन. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बारावीला कंपल्सरी, मी परत एकदा सांगतोय तुम्हाला, बारावीला कंपल्सरी ओपनच्या विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के गुण असणं आवश्यक आहे. किती? पंचेचाळीस. आणि मागासवर्गासाठी चाळीस टक्के गुण असणं आवश्यकच आहे. आणि हे गुण नसतील तर तुम्हाला भविष्यात कधीच शिक्षक होता येणार नाही. कधी? बारावीला डीएड झालेल्या लोकांसाठी किती गुण असणं गरजेचं आहे? ओपनच्या विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के व कास्टच्या विद्यार्थ्याला चाळीस टक्के गुण असणं आवश्यकच आहे. दुसरा मुद्दा आहे, सहावी ते आठवी या पदासाठी तुम्हाला शिक्षक व्हायचंय तर तुमचं बारावी पदवी डीएड किंवा बीएड असणं आवश्यक आहे. बारावी पदवी डीएड किंवा बीएड असणं आवश्यक आहे. संबंधित विषयातील पदवी डीएड बीएड असणं आवश्यक आहे. टीईटी पेपर दोन किंवा सीटीईटी पेपर दोन असणं आवश्यक आहे. त्यासाठी कुठलीही टक्केवारीची अट नाही, कुठलीही टक्केवारीची येथे अट नाही. जे की सहावी ते आठवी या शिक्षक होण्यासाठी आपल्याकडे डीएड प्लस पदवी किंवा बीएड प्लस पदवी असणं आवश्यक आहे. टीईटी पेपर दोन पास असेल तर त्या विद्यार्थ्याला ही परीक्षा देता येते आणि परीक्षा पास करून आपल्याला शिक्षक होता येतो. ठीक आहे, चला त्यानंतरचा नेक्स्ट मुद्दा आहे तीन नंबरचा बघा, नववी दहावीसाठी शिक्षक व्हायचे. नववी दहावीसाठी शिक्षक होण्यासाठी काय पात्रता आहे? तर नववी दहावीसाठी शिक्षक होण्यासाठी बारावी पदवी बीएड संबंधित विषयातील बीएड असणं गरजेचं आहे. ते पण अपूर्ण नाही, पूर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. काय असणं गरजेचं आहे? पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर बारावी नववी दहावी या वर्गासाठी शारीरिक शिक्षण घेण्यासाठी बारावी पदवी बीपीएड होणं गरजेचं आहे. पदवी बीपीएड असणं गरजेचं आहे, पूर्ण झालेलं पाहिजे. अकरावी बारावीसाठी पदवी, पदव्युत्तर पदवी, बीएड तसेच जाहिरातीतील संस्था माध्यम व शिकवण्याचे माध्यम यापैकी कोणतेही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या जाहिरातीमध्ये जर मराठीची जागा असेल तर मराठीतच तुमचं ग्रॅज्युएशन पदवी असणं, पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. त्यानुसार आपलं सिलेक्शन होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणामध्ये द्वितीय श्रेणी असणं गरजेचं आहे. सेकंड क्लास तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही जर इथे थर्ड क्लास असाल तर तुम्ही इथे जमणार नाही. सेकंड किंवा प्रथम क्लास किंवा डिस्टिंक्शन असेल तरच शिक्षक होता येतं. टक्केवारीची अट जाणून घ्या मित्रांनो. टक्केवारी नसेल तर पुढे जाऊन तुम्हाला अडचणी येण्या अगोदरच, परीक्षा अगोदर ही माहिती देत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अकरावी बारावी आरोग्य व शारीरिक शिक्षण पदवी M P Ed, M P Ed असणं गरजेचं आहे. पदवी एम पी एड द्वितीय श्रेणीमध्ये पास असणं आवश्यक आहे. नववी दहावी भाषा विषय सर्व माध्यमाच्या जागासाठी पदवी स्तरावरील भाषेचे माध्यम असणं गरजेचं आहे. अकरावी बारावी भाषा विषय सर्व माध्यमाच्या जागासाठी पदव्युत्तर पदवी स्तरावरील भाषा विषयाचे माध्यम असणं गरजेचं आहे. संस्थेच्या जाहिराती व शिकवण्याचे माध्यम इंग्रजी आवश्यक असलेले व्यावसायिक अर्थ इंग्रजी माध्यमातून असणं आवश्यक आहे. S C S T S C PESA non criminal लागू नाही. या गोष्टी सर्व एस सी एस टी पेसाला लागू नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विज अ, भज ब, भज क, भज ड, इमा व, विमा प्र यांना नॉन क्रिमिनल लागू आहे. नॉन क्रिमिनल तुमच्याकडे आवश्यक आहे. ईडब्ल्यू एस यांना ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र लागू आहे. खुला महिला नॉन क्रिमिनल लागू आहे. खुल्या महिलाला सुद्धा नॉन क्रिमिनल लागू आहे मित्रांनो. तसेच बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे तुम्हाला भाषाविषयीचं थोडक्यात मी सांगेल. बघा, पहिली ते पाचवी भाषा संबंधित गुजराती, मा-, तामिळ, मल्याळम, बंगाली, संस्कृत पदवी असणं गरजेचं आहे. संबंधित भाषामध्ये गरजेची आहे. अरेबिक, पर्शियन, गणित या सर्व गोष्टी ब-, आपल्याला खऱ्या अर्थाने हे विज्ञान वगैरे बघायचंय. आता गणित विज्ञान असेल तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शास्त्र, प्राणीशास्त्र, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुमचं विज्ञान असेल आणि विज्ञानामधील हे विषय असतील तर तुम्हाला विज्ञानाची जागा भरता येते किंवा मध्ये विषय चालतात. गणित विज्ञान, गणित, संख्याशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र असणं आवश्यक आहे. आता काही लोकांचं ऍग्रिकल्चर बीएससी झालेलं असतं, त्यांच्यासाठी सुद्धा बघतो. आता विज्ञानामध्ये ऍग्रिकल्चर वगैरे या सर्व गोष्टी, सामाजिक शास्त्र, संरक्षण शास्त्र, शारीरिक शिक्षण या सर्व गोष्टी तुम्हाला वाचून काढायच्या व्यवस्थितरित्या. काही लोकांचं बघा तर्कशास्त्र असतं, वस्तुशास्त्र असतं, शिक्षणशास्त्र असतं, टेक्स्टाईल केमिस्ट्रीमध्ये झालेलं असतं, physical, electronic, applied physical, nuclear हे जे काही झालेलं आहे तुमचं बॉटनी, झुलॉजी वगैरे वगैरे, ऍग्रिकल्चर यांना सायन्सच्या जागा भेटत असतात. आणि तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. काय? पदव्युत्तर पदवी. आता विद्यार्थी मित्रांनो मला सांगा, थोडक्यात उदाहरण सांगतो. अकरावी आणि बारावीला कॉमर्सचे विषय आहेत, त्याच्याकडे कोणतं एज्युकेशन पाहिजे? बीएड कंप्लीट पाहिजे आणि पदव्युत्तर पदवी म्हणजे पीजी कंप्लीट पाहिजे. आता कॉमर्सच्या लोकांना हाच पर्याय आहे की तुमच्याकडे एम कॉम असणं गरजेचं आहे. आता बीकॉम असेल तर बीकॉम पर्यंतचे सब्जेक्ट दहावी पर्यंत आहेत का रे? नाही. त्यावेळेस तुमचं तिथे नुकसान होत असतं. त्या लोकांना सांगणं एकच आहे, तुमच्या विषय कोणता आहे आणि विषयासाठी दहावी पर्यंत जागा येतात का, बारावी पर्यंत जागा येतात का, पहिली ते पाचवी येतात, सहावी ते आठवी, हे पाहणं गरजेचं आहे. आणि याची संपूर्ण पीडीएफ मी आपल्या कशावर टाकणार आहे, जे की टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे. टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करू शकता, H Punde sir, Punde sir असं टाईप करायचंय, at the rate H Punde sir असं टाईप केल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करता येईल आणि टेलिग्राम चॅनलवर याची पीडीएफ मी शेअर करणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे आणि शैक्षणिक पात्रतेनुसार मला मार्क घ्यायचे आणि भविष्यामध्ये सिलेक्शन व्हायचे, एवढं डोक्यात ठेवा. हे हा जो काही जी आर आहे हा लीगल आहे, एक ऑगस्ट दोन हजार तेवीस चा आहे. तुम्हाला याच्या नियमानुसारच अर्ज करायचा आहे टी I T एक्झामला आणि नियमानुसार मार्क मिळवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा जाता जाता सांगतो, जे की तुमच्या मार्कामध्ये भर टाकणारा क्लास असणार आहे. हा माझा संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करून क्लासची माहिती मिळवू शकता. Fast track T A I T exam असं व्हॉट्सअप केला तरी काय अर्थ हरकत नाही. नऊशे नव्याण्णव फीस मध्ये तुम्हाला आगामी काळासाठी जे की राहिलेल्या दिवसामध्ये तुमच्या मार्कामध्ये भर टाकण्यासाठी मदत होणार आहे. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.